नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तासगाव येथील एका झोपडपट्टीतील काळा धंदा उद्ध्वस्त, संशयित पसार, महिला आक्रमक. तासगाव तालुक्यातील वडगाव येथील एका मळ्यातील झोपडीत सुरू असणारा अवैध दारू व गांजा सदृश्य विक्री अड्डा संतप्त महिलांनी उद्ध्वस्त केला. गेल्या कित्येक वर्षापासून हा काळा धंदा सुरू होता. या अड्ड्यावर महिलांनी हल्लाबोल केल्यानंतर संशयित विजय पाटील हा पसार झाला आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. उषाताई प्रवीण पवार वय 31 यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी: वडगाव अंजनी रस्त्यावर संशयित विजय पाटील यांचा मळा आहे. या ठिकाणी असणाऱ्या एका झोपडीतून पाटील हा देशी दारू व गांजा सदृश वस्तूची बेकायदेशीर विक्री करीत होता. या अवैध धंद्याचा गावातील महिला वर्गाला त्रास होत होता. अनेक जण या ठिकाणाहून दारू पिऊन येऊन महिलांना मारहाण करीत होते. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी बुधवारी सकाळी हा अवैध धंद्याचा अड्डा उद्ध्वस्त केला. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये. तासगाव तालुक्यातील एकमेव furniture and gift showroom Kavathekand येथे. आमच्या सह्याद्री फर्निचर शोरूममध्ये सर्व प्रकारचे ऑफिस मटेरियल, इम्पोर्टेड फर्निचर, आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन, तसेच विविध प्रकारचे गिफ्ट्स, सर्व काही एकाच छताखाली. त्याचबरोबर लग्न बस्त्याची खास सोय, सोबत सर्व प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू फक्त आणि फक्त सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट्समध्ये. तेव्हा आजच खरेदी करा. आमचा पत्ता: सह्याद्री furniture and gifts, Sangli Tasgaon road, Kavathekand. Phone number 9595643195 आणि 9561099567.